आपण पाहत आहात KS news Marathi. सर्वोदय विकास सोसायटी लिमिटेड माडग्याळ सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सर्वोदय विकास सोसायटीची सर्वसाधारण सभा संस्थेचे चेअरमन प्रदीपदादा करगणीकर यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी अनेक सभासदांच्या उपस्थितीत सभा संपन्न झाली. गेल्या 3 वर्षापासून संस्थेचा वाढलेल्या कामाची माहिती चेअरमन प्रदीपदादा करगणीकर यांनी सभेपुढे मांडली. सध्याच्या संचालक मंडळाच्या कार्याचे अनेक सभासदांनी कौतुक केले. सभेने मांडलेल्या सर्व विषय मंजूर करण्यात आले. यावेळी माडग्याळ येथील सेवानिवृत्त शिक्षक मल्लिकार्जुन उर्फ आपू माळी यांचा सत्कार युवा नेते ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी सावकार यांच्या हस्ते करण्यात आला. यानंतर चेअरमन प्रदीपदादा करगणीकर यांनी संस्थेबद्दल दिलेली माहिती व संचालक पांडुरंग निकम यांनी आभार मानले, ते पाहूया.
माडगाव सर्वोदय विकास सहकारी सोसायटी लिमिटेड माडगाव या वार्षिक सभेच्या कार्यक्रमावेळी जमलेल्या सर्व सभासद व नागरिकांचं स्वागत करून सोसायटीने केलेल्या कामकाजाबद्दल थोडीशी माहिती आपल्याला सांगतो. एकूण कर्ज वाटप आहे 4 कोटी 51 लाख रुपये, वसूल आहे 64%. एकूण सभासद संख्या आहे 2000. मार्च अखेरपर्यंत एकूण सभासद संख्या 2000 आहे. तरी संस्थेला 64% वसूल झालं आहे. आणि OTSची योजना आली आहे. OTSमध्ये 25 लोक गावातील सभासद आहेत. त्या OTSमुळं लोकांचा फायदा होऊ शकतो. 6% कर्ज व्याज लागतं आहे, त्याच्यामुळे शक्यतो लोकांनी त्याचा फायदा घ्यावा OTSमधून. आणि आपल्याकडे सगळेच चालू आहे, कर्ज वाटपची कुठली बंद नाही. ट्रॅक्टर चालू आहे, मोटरसायकल चालू आहे, पण शक्यतो कंटिन्यू राहिला सगळं त्याचं रिबीट वाटप होतं आहे. जर सभासदांनी मार्चला का एप्रिलला पैसे काढून मार्चला भरलं, 365 दिवसाचा कालावधी पूर्ण झाला तर रिबीट परत येते. एकूण व्याजदर आहे 6%, 4% रिबीट येते. पण हे त्याला कसं पाहिजे, 365 दिवसात सभासद पूर्ण भरला पाहिजे, तर त्याला रिबीटचा फायदा मिळू शकतो. एकूण 6%, टोटल 6% म्हणजे बिगर व्याजी पैसे वापरला पडतात. म्हणून सोसायटीत शक्यतो कर्ज वेळेवर भरला तर त्याचा फायदा होईल, एवढीच. आणि काय.
संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी, नंतर काय संचालक नागेश आयवळे, शिवानंद कोरे, निलवक्का माळी आणि आपण पत्रकार बंधू आणि जमलेले सर्वच सभासद बंधू आणि भगिनींनो, असं जमला तर आमचा एक संस्थेचा असा विचार आहे की आम्ही 100% संस्था करून डिव्हिडंड वाटण्याचा आमच्या सर्व संस्थेचा विचार चालू आहे आणि ते सहकार करावं असं आमचं मत आहे. त्याला सभासदांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद द्यावा असं मी आभार व्यक्त करताना विनंती करतो आणि सगळेजण आलात याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद, अभिनंदन करून थांबतो. जय हिंद.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.